रखुमाईच्या हाती धरून पांडुरंग उभा, भक्ताच्या हाकेसाठी सदैव सज्ज असे बा. प्रेम, श्रद्धा आणि निष्ठेचं मोल, विठ्ठल नामातच सामावलेलं सगळं बोल. नको मला सोनं, नको मला धन, विठ्ठल नामातच आहे माझे जीवन. रखुमाईच्या कुशीत हरपावं सगळं दुःख, हे द्वैत म्हणजेच भक्तीचं सर्वोच्च सुख. नाही देवा सोने मोती, नाही हवे वैभव मोठं. नाही देवा सोने मोती, नाही हवे वैभव मोठं, विठ्ठल रखुमाईच्या चरणी माझं आयुष्य ठेवलं छोटं. नको देवा मला काही, मागणं हेच आहे, सर्वांच्या पूर्ण कर इच्छा. माझ्या छोट्या रखुमाईकडून तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आपण स्वतःच्या देशात राहू किंवा बाहेर कुठेही राहू, महाराष्ट्राच्या बाहेर राहू, पण आपण आपली संस्कृती कधीच विसरायची नसते. त्याच्यामुळं मी प्रत्येक आषाढी एकादशीला विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये, इथे तर बाहेर बाहेर जाणं पॉसिबल नाही आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आपल्या विठ्ठल रखुमाईचे मंदिर असतात, इथे नाही आहेत. त्याच्यामुळं मी घरातल्या घरातच पूजा करून घेत असते. यावेळेस आमच्या पिल्लूकडून पूजा करून घेतलेली आहे, तिला करायची इच्छा होती. तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आज तुम्हाला एकादशीची थाळी करून दाखवणार आहे, ते तुम्ही माझ्यासोबत नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी उपवासाचा डोसा, त्याच्यासाठी बॅटर बनवायचा आहे. तर मी चार तासापूर्वीच भगर भिजू घातलेला होता आणि थोडासा साबुदाणा, तर ते एकत्र त्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची एक पेस्ट बनवायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पेस्ट बनवलेली आहे. तुम्हाला चटणी किंवा बटाट्याची भाजी बनवायची नसेल तर तुम्ही त्याच्यामध्येच थोडीशी हिरवी मिरची टाकून पण बनवू शकता पेस्ट, आणि त्याचं उत्तप्पा टाईप असं काहीतरी बनवू शकता. पण मी प्लेन डोसा बनवणार आहे, त्याच्यामुळे मी हे असं बॅटर रेडी केलेलं आहे. आता हे बॅटर एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे बॅटर ओतलेलं आहे त्या बॅटरमध्ये थोडंसं दही टाकायचं आहे. माझ्याकडं दही अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळं मी त्याच्यामध्ये ताक टाकलेलं आहे. तुमच्याकडं दही असेल तर तुम्ही दही पण टाकू शकता. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि हे बॅटर मस्त एकजीव करून घ्यायचं, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याला थोडा वेळ रेस्टसाठी बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे ते पीठ आपलं व्यवस्थित भिजलं जाईल. तर चला आता पीठ मी व्यवस्थित बाजूला ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर आपण लगेच डोशासाठी बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्याची तयारी करून घेऊया. तर मी त्याच्यासाठी चार पाच बटाटे घेतलेले आहेत आणि मिरची, हिरवी मिरची मिक्सरला बारीक म्हणजे मोठी मोठीच वाटून घेतलेली आहे. एवढी मिरची मी वापरणार नाही, मी थोडीच वापरणार आहे. मी साबुदाण्यासाठी पण वापरायची आहे. आणि शेंगदाण्याचं कूट तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी घालते. मी कढई घेतली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि लगेचच तेल तापल्या तापल्या त्याच्यामध्ये मी एक चमचा हिरवी मिरचीचं जे आपण वाटण वाटलेलं होतं ते टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बटाटा जो होता तो थोडासा कुस्करून त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही मोठा मोठा पण ठेवू शकता. आता ह्याला मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला जिरे टाकू शकता तुम्ही, कोणी कोणी जिरे खात नाही त्याच्यामुळं मी जिरे नाही टाकले ह्याच्यामध्ये, मी खाते जिरे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून ह्याला बाजूला झाकून ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर आपण आता साबुदाणा वड्याची तयारी करूया. सा त्याच्यासाठी मी भिजू घातलेला साबुदाणा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा हिरवी मिरची टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या हिशोबानुसार जेवढे टाकायचे तेवढे टाकू शकता. त्याच्यानंतर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं आणि जिरेपूड टाकलेली आहे. जिरेपूड ही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका. नंतर चार बटाटे कुस्करून त्याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत आणि व्यवस्थित असं त्याला एकजीव करून घेतलेलं आहे. चला वडे बनवायला घेऊया. तेल तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. अशा प्रकारे वडे बनवलेले आहेत. आता वडे तळून घ्यायचे आहेत. हे बघा मी किती छान वडे दिसताय. असेच करून मी सगळे वडे तर तळून घेतलेले आहेत. तुम्हाला मोठी साईज ठेवायची असेल तर ठेवू शकता. मी छोटे छोटे वडे बनवलेले आहेत. हे बघा अशा प्रकारे ब्राऊन होईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबतच मी चिप्स आणि चकल्या ज्या घरी बनवलेल्या आहेत, मी उन्हाळी उन्हाळी पापड वगैरे मी घरीच बनवत असते, तर हे चिप्स आणि चकल्या मी घरीच बनवलेल्या आहेत, त्या पण तळून घेतलेल्या आहेत. चला आपले साबुदाणा वडे पण रेडी झालेले आहेत. त्याच्यानंतर साबुदाणा खिचडी बनवायची आहे. त्याच्यासाठी मी दोन मोठे बटाटे कट करून घेतलेले आहेत बारीक आणि हिरवी मिरचीचा ठेचा. आता कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी जिरे घातलेले आहेत. कोणी कोणी जिरे खातं, कोणी खात नाही, हे आपल्या आवडीनुसार किंवा जी तुमच्याकडं खात असतील तर तुम्ही टाकू शकता. आमच्याकडे खातात, मी टाकलेले आहेत जिरे. हे जिरे व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये जो बटाटा आहे तो बटाटा टाकायचा आणि बटाटा व्यवस्थित परतवून घ्यायचा. बटाटा तेलामध्ये सॉफ्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे बटाटा लवकर तेलामध्ये सॉफ्ट होतो. आणि हिरवी मिरची हिरवी मिरचीचं जे आपण वाटण वाटलेलं आहे ते पण टाकून द्यायचं. अशा प्रकारे व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आणि बटाटा आपला चांगला परतून झाल्यानंतर किंवा सॉफ्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेतलेलं आहे. ते शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि लगेचच साबुदाणा त्या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि साबुदाणा चांगला परतवून घ्यायचा आणि थोडा वेळ वाफ होईपर्यंत ठेवून बंद करून झाकण झाकून ठेवून द्यायचं बाजूला. आपला साबुदाणा पण रेडी झालेला आहे. आता डोशाचं पीठ व्यवस्थित भिजलं असेल, आपण डोसे करायला घेऊया.
तर मी डोशाचं पॅन घेतलेलं आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे. हे थोडंसं तवा गरम झाला की लगेच पळीच्या साहाय्याने डोसा टाकायचा त्याच्यावर. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण टाकायचा नाही. हे बघा, अशा प्रकारे डो डोसा टाकायचा, जे बॅटर आहे ते टाकायचं आणि त्याला असं स्प्रेड करून घ्यायचं. आणि ह्याला थोडा वेळ, जास्त मोठा पण नाही बनवला मी, माझा कधी पण पहिला डोसा चुकतोच, पण हा व्यवस्थित झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे मी डोसा बनवलेला आहे. आणि आता ह्याला हे गरम होऊ द्यायचं आणि थोड्या वेळाने त्याला उलटण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने परतवून घ्यायचं. थोडंसं त्याच्यावर तेल टाकायचं म्हणजे आपला डोसा चिकटणार नाही. हे बघा, अशा प्रकारे पहिलं चेक करून घ्यायचं. तेल सगळीकडे पसरवून मी त्याला उलटण्याच्या साहाय्याने पलटवण्याचा प्रयत्न करते. ते लगेच पलटून जातो, खूप छान बनतो. हे बघा, पलटवला, किती छान डोसा झालेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व डोसे करून घेतलेले आहेत. बटाट्याच्या भाजीसोबत किंवा तुम्ही दही आणि हिरवी मिरची टाकून चटणी पण बनवू शकता, खूप छान लागतं. अशा प्रकारे आपली थाळी तयार झालेली आहे. तर बघा, थाळीमध्ये साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे, डोसा आणि मी सोबत गोड म्हणून शेंगदाण्याचा लाडू अगोदरच करून ठेवलेला होता. त्याची रेसिपी हवी असेल तर नक्की शेअर करेन. आणि ते बघा, चकल्या वगैरे सगळं मी ताटाला लावून घेतलेलं आहे. आता खूप भूक लागली होती, तर चला या फराळ करायला. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला, आजचा स्पेशल दिवस आणि आजची स्पेशल थाळी कशी वाटली नक्की सांगा. Thank you so much for watching. Bye.